नमस्कार मित्रांनो, मी विशाल राठोड TOPA NAYAK FARMING ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, खूप साऱ्या जणांची कमेंट होती की तुमचा फार्मचा पत्ता सांगा, ॲड्रेस सांगा. तर मित्रांनो, माझा पत्ता आहे लावणी गाव आहे मित्रांनो, एका तांड्यातून आहे मी, खेड्यातून, आणि तालुका माझा मंठा, जिल्हा जालना. तर एका शेतामध्ये मित्रांनो, माझ्या शेतामध्येच माझा फार्म आहे. आणि आजचा व्हिडिओ थोडा वेगळ्या टाईपचा बनवत आहे मित्रांनो, कारण की खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ मला वाटला, तर ब्लॉग टाईपचा हा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया पण कमेंटमध्ये नक्कीच कळवा मित्रांनो. तर मित्रांनो, शेळीपालनामध्ये हे बघा आपलं फिरस्ती शेळीपालन आहे. तर gawran शेळ्या आहे आपल्या मित्रांनो. तर फिरस्ती शेळीपालनामध्ये शेळी ही फिरून चारत असतो आम्ही मित्रांनो. तर जुन्या लोकांची एक म्हण आहे की शेळी ही अशी जात आहे की 12 जातीचा पाला खाल्ल्याशिवाय तिचा पोट भरत नाही, ती सदृढ बनत नाही. तर अशा पद्धतीचा जुन्या लोकांचा म्हणणं आहे. पण आता आधुनिक पद्धतीचं शेळीपालन झालेलं आहे, मॉडर्न फार्मिंग लोक करत आहे. तर 12 जातीचा पण पाला त्यांना शेळ्यांना जाग्यावरती देत आहे मित्रांनो. तर ह्या शेळीपालनातून आपल्याला नफाच नाही मिळवायचा आहे मित्रांनो, तर आनंद पण मिळवायचा आहे. तर तो छोटासा आनंद मिळवण्याचा प्रयत्न मी करत आहे मित्रांनो. आणि पैसा खूप महत्त्वाचा आहे, पैसा हा सर्वांनी कमवलाच पाहिजे, तो खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. पैसा तर नक्कीच कमवा, पण जो आनंद आहे मित्रांनो शेळ्या चारण्याचा, तो खूप मोठा आनंद आहे मित्रांनो. हे बघा माझ्या शेळ्या चरत आहे, तुम्हाला दिसत आहे. तर तो आनंद मिळवण्याचा प्रयत्न मी करत आहे. तर ह्या प्राण्यांना जीव लावणं, त्यांच्यासोबत असं तसे जसे ह्या शेळ्या खेळत आहे मित्रांनो, हे पिल्ले खेळत आहे, तसं त्यांच्यासोबत खेळणं, त्याच्यामध्ये मित्रांनो असं रंगून जाणं हे खूप मोठा आनंद आहे. आणि हे शेळी पालकाला नक्कीच माहीत आहे मित्रांनो, ज्यांचं शेळीपालन आहे त्यांना हे नक्कीच माहीत आहे की जो प्राण्यांना त्यांची भावना समजून घेणं, ते बोलतात पण तो फक्त शेळी पालकालाच कळतो मित्रांनो की ते काय बोलतात. तर ते बोलतात पण ते त्यांची भाषा समजून घेणं हे खूप मोठा आनंद आहे मित्रांनो शेळीपालनामध्ये. कसा वाटतो माझा शेळीपालन, मी आणि माझ्या शेळ्या बघा मित्रांनो. तर माझा फेस रिव्ह्यू पण आता मी ह्या व्हिडिओमध्ये केलेला आहे आणि खूप साऱ्या मित्रांची कमेंट पण होती की तुमचा फेस रिव्ह्यू पण करा. तर मित्रांनो, हा मी आहे आणि हा माझा शेळीपालन आहे. तर माझ्याबद्दल पण थोडा सांगतो मित्रांनो मी तुम्हाला की माझं शिक्षण किती झालेलं आहे आणि मी शेळीपालन करत आहे मित्रांनो. तर माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे मित्रांनो, BScमध्ये ग्रॅज्युएशन झालेलं आहे. 12वी सायन्सचा मी विद्यार्थी आहे मित्रांनो. आणि माझं एक डिप्लोमा पण झालेला आहे, कम्प्युटर ऑपरेटर प्रोग्रामिंग असिस्टंट अशा नावाचा माझा डिप्लोमा पण झालेला आहे मित्रांनो. तरी पण मी शेळीपालन करत आहे. तर तो का करत आहे तुम्हाला नक्कीच पुढे एक एक स्टेप बाय स्टेप व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. म्हणून माझ्या चॅनलवरती कंटिन्युअली व्हिजिट करत राहा, चॅनलशी जोडून राहा मित्रांनो, माझ्याशी जोडून राहा. नक्कीच सगळी माहिती तुम्हाला मी नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर एवढा शिक्षण होऊन पण मी शेळीपालन करत आहे. तर आता एवढा शिक्षण होऊन मी एखाद्या कंपनीमध्ये पण जाऊ शकत होतो मित्रांनो, पण कंपनीमध्ये मला फक्त 12,000 ते 15,000 रुपये. आता तिकडं शेळ्या आल्या होत्या मित्रांनो आपल्या, आता परत आणलेलं आहे शेळ्यांना. तर मित्रांनो येवढा शिक्षण घेऊन मी एखाद्या कंपनीमध्ये जर गेलो असतो तर मला कोणीही 12,000 15,000 रुपये महिना दिला असतं मित्रांनो. पण 8 ते 10 तास ड्युटी किंवा 12 तास ड्युटी, त्यांचं हुकूम, त्यांच्या रूल्सनुसार चालायचं, ते जसं म्हणतील तसं वागायचं. तर मित्रांनो हे आपल्याला कदाचित जमलं नसतं, कारण की गुलामी किंवा नोकरदारी हे आपल्या रक्तात नाही. मला असं वाटत नाही की कोणाची गुलामी करावी किंवा नोकरदारी करावी. आता ज्यांची त्यांची इच्छा आहे मित्रांनो, खूप सारे लोक नोकरी करत आहे, मी त्यांना नाव ठेवत नाही किंवा त्यांच्या विरोधात नाही. खूप सारे माझे मित्र पण आहे की नोकरीला आहे, कंपनी वगैरे करत आहे, मी त्यांच्या विरोधात नाही की त्या किंवा त्यांना टोमणं वगैरे देत नाही किंवा त्यांना नाव ठेवत नाही मित्रांनो. आता ज्यांची त्यांची मर्जी आहे, ज्यांची ज्यांची त्यांची लाईफ आहे, जशी स्वतःला वाटते तशी जगायची असते. तर मित्रांनो ती मी माझ्याबद्दल सांगत आहे की ते आपल्याला जमलं नसतं, कोणाची तरी गुलामी करायची किंवा नोकरदारी करायची. तर म्हणून मित्रांनो मी हे शेळीपालन चालू केलेले आहे आणि 10-12 शेळ्या घेऊन सुरुवात तर मित्रांनो मी एक शेळीपासूनच केली आहे. माझी घरची एक शेळी होती आणि असे एक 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 घेऊन मित्रांनो मी चालू केलेलं आहे. आणि आता सध्या चांगल्या पद्धतीचा आपला चालू आहे शेळीपालन. नफा मित्रांनो आता काहीही झाला नाही असं सांगितलं तरी चालेल, कारण की मी शेडवरती इन्व्हेस्टमेंट केली आहे. तुम्ही जर माझे जुने व्हिडिओ बघितले तर तुम्हाला दिसेल की मी शेड बांधलेला आहे, एकदम कमी साध्या पद्धतीचा शेड बांधलेला आहे. तर त्यावरती खर्च झालेला आहे आपला थोडाफार. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये पण मित्रांनो तुम्हाला मी सांगणार आहे की मी किती इन्व्हेस्टमेंट केली आहे आणि मला किती दिवसात कसा नफा झालेला आहे तो पण सांगणार आहे मित्रांनो.
तर त्या टॉपिकवर येऊया की कंपनीमध्ये गेलो असतो, त्यांच्या रूलनुसार वागायचं असतं. आणि आपल्याला वाटलं समजा एखाद्या दिवशी की आता घरी यावं, तर घरी तर आलो असतो मित्रांनो. घरी कसं आलो असतो की त्यांची परवानगी घेऊन ते सुट्टी देणार, त्यांना विनंती आपण करणार, हात जोडणार, तेव्हा ते सुट्टी देणार, नंतर आपण घरी येणार मित्रांनो. 1-2 दिवस घरी थांबणार, आपल्याच घरी आपण पाहुणे बनून येणार मित्रांनो. पाहुण्यासारखं घरी यायचं, 1-2 दिवस थांबायचं आणि त्यांचा फोन येणार मग लगेच. आपली जरी इच्छा असेल की आजचा दिवस इथं मी माझ्या घरी थांबतो, आज मला जायचं नाही, असं जरी आपल्या मनामध्ये आलं मित्रांनो, अशी जरी आपली इच्छा असेल तरीही आपल्याला थांबता येत नाही. त्यांचं कॉल आलं कंपनीवाल्याचं तर नोकरीवाल्याचं तर जावंच लागतो, अशी परिस्थिती असते मित्रांनो. आणि मग जर थांबलोच आपण घरी समजा, तर मग त्यांचं प्रेशर, त्यांचं बोलणं ऐकून घ्यायचं, ह्या साऱ्या गोष्टीचा सामना करावा लागत असतो मित्रांनो. म्हणून ते आपल्याला जमणार नव्हतं, म्हणून आपण हे केलं मित्रांनो. आणि हे केलं, आता इथे आपण स्वतः मालक आहे आणि स्वतःच नोकर आहे. स्वतःला सुट्टी कधी द्यायची हे आपल्याच हातात आहे आणि कधी ड्युटीला जायचं हे पण आपल्याच हातात आहे मित्रांनो. म्हणून कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही जा, तिथला मालक बनून राहा. पैसा तुमची कमाई कमी असू द्या, 2 रुपये तुम्ही कमी कमवा, पण तिथला मालक नक्कीच बना मित्रांनो. म्हणून या क्षेत्रामध्ये मी स्वतः मालक आहे, हा क्षेत्र मी निवडलेला आहे. आणि मालकचे क्षेत्र खूप सारे आहे मित्रांनो. मी म्हणलं ना की तुम्ही कोणतंही क्षेत्र निवडा, पण मालक म्हणून राहा मित्रांनो. पण ह्या क्षेत्रामध्ये जो आनंद आहे तो खूप मोठा आनंद आहे मित्रांनो, तो आनंद पण मिळत आहे. आणि पैसा तर मिळतोच मित्रांनो, पैसा हा कमवलाच पाहिजे, खूप महत्त्वाचा आहे जीवनामध्ये. आणि पैसाबरोबर आनंद पण पाहिजे मित्रांनो. खूप साऱ्या लोकांकडे खूप सारा पैसा आहे पण आनंद नाही, सुख नाही, मग सगळा व्यर्थ आहे मित्रांनो. 2 पैसा कमी पण आनंद जास्त आहे ह्या शेळी पालनामध्ये. हा एकमेव व्यवसाय असा आहे की पैसा पण आहे आणि आनंद तर खूप मोठा आहे, म्हणून हा क्षेत्र निवडलेला आहे मित्रांनो. आणि शेळीपालन करत असताना खूप साऱ्या लोकांचे टोमणे ऐकावं लागतात. लोक काहीही बोलतात की एवढा शिक्षण केलेला मुलगा शेळ्या राखत आहे, शेळ्या चारत आहे. तर बघा, कोणतंही क्षेत्र असो, विरोधक तर असतातच, विरोधक म्हणणारे किंवा हसणारे, नाव ठेवणारे तर असतातच मित्रांनो. तर त्या लोकांना तोंड देऊ नका. आपण यशस्वी झालो तर तेव्हा नक्कीच त्यांना उत्तर भेटतो, मग आपल्याला बोलायची पण गरज नसते. तर आपला जो यशस्वी आहे तो यशस्वीपणाच त्यांना बोलून जातो की मी काय करत होतो. तर अशा पद्धतीचा असतो मित्रांनो. म्हणून कोणामध्ये अडकून राहू नका, कोणाच्या गोष्टीवर लक्ष देऊ नका. जो तुम्हाला योग्य वाटतो ते तुम्ही जीवनामध्ये नक्कीच करा.
आता कंपनीवाल्याचं नोकरीवाल्याचं कसं असतं मित्रांनो, वेळेवर सगळा कारभार असतो, वेळेवर उठायचं, वेळेवर जेवण करायचं, वेळेवर ड्युटीला जायचं, वेळेवर घरी यायचं. पण इथे मित्रांनो कधी घरी जायचं, कधी जेवण करायचं, कधी उठायचं, कधी काय करायचं, हे सगळ्या आपल्या मनावर आहे मित्रांनो. आपल्या मनावर कोणाचा ताबा नाही आणि आपलं डोकं कोणाच्या पायाखाली चेंदलेलं नाही मित्रांनो. म्हणजेच बटन रिमोट त्यांच्या हातात आणि ते रिमोटचा बटन दाबणार आणि आपण असं चालणार, असं नाही मित्रांनो. इथं रिमोट पण आपल्या हातात आहे, सगळ्या गोष्टी आपल्या हातात आहे मित्रांनो इथं. म्हणून हा व्यवसाय मालकचा आहे, मालक लोकांचा व्यवसाय आहे. आता शेळी पालक बंधूंना तर सर्व माहीत आहे की कशा पद्धतीचा हा व्यवसाय आहे. तर नाव ठेवणारे तर लोक असतातच जीवनामध्ये, तुम्ही काहीही करा नाव ठेवणारे तयार आहेच. तुम्ही नोकरीला जरी गेले तरी नाव ठेवणारे आहेच, तुम्ही कंपनीमध्ये जरी गेले तरी नाव ठेवणार आहेच, तुम्ही बिझनेस करा, व्यवसाय करा, नाव ठेवणारे आहेच मित्रांनो. इथेच गावामध्ये राहून मित्रांनो, गावांच्या लोकांशी जोडून, आईवडिलासोबत राहून, आपले नातेवाईकांसोबत राहून चालणारा हा व्यवसाय आहे मित्रांनो. आता इथेच आपली शेती पण आहे, म्हणून शेती पण करणं होतं, आईवडिलांची सेवा पण होती. म्हणजे आईवडिलाला सोडून दूर जाता येणार नाही, कारण की बघा आईवडील आपल्याला लहानपणापासून सांभाळतात, आपल्याला मोठे करतात आणि जेव्हा आईवडिलाला आपल्याला सांभाळायची वेळ येते, म्हणजेच आईवडिलांचं वय होतो तेव्हा आपण कुठेतरी बाहेर असतो मित्रांनो. मग आईला वडिलाला थोडा जीवन जगण्याच्या वेळेस थोडी तकलीफ होती मित्रांनो, म्हणून ती तकलीफ पण होणार नाही. आईवडिलांचा सांभाळ पण होतो मित्रांनो, आणि त्याबरोबर आपला व्यवसाय तर आहेच, शेती पण आपली होऊन जाते. सगळ्या गोष्टीचा मॅनेजमेंट मित्रांनो आपण इथे करू शकतो या व्यवसायामध्ये. आणि या व्यवसायाला जोडून तुम्ही एक छोटंसं कुक्कुटपालन पण चालू करू शकता मित्रांनो. म्हणजे जर शेळ्यांसोबत कोंबड्या पण तुम्ही सांभाळू शकतात. खूप साऱ्या पद्धतीचा यालाच जोडून मित्रांनो तुम्ही धंदा करू शकतात नक्कीच. तर जो नातं आहे आईवडिलांशी जोडलेलं ते पण म्हणजे दुरावणार नाही. नाहीतर मग फोनमध्ये विचारावं लागतं, झालं का आई जेवण, काय चालू आहे, तब्येत ठीक आहे का, मग फोनमध्ये सगळं व्हिडिओ कॉलवरच बघायचं. मग खूप साऱ्या गोष्टीचं अशी तकलीफ होती मित्रांनो, तानापाणी होती. पण इथं कसंच आईसोबत समोरच, वडील पण आपल्या समोरच, भाऊ बंधू सगळे समोरच, आणि आपली शेती पण डोळ्यासमोर, शेती पण करायची आणि आनंद पण मिळवायचा. अशा पद्धतीचा मॅनेजमेंट नियोजन ह्या व्यवसायामध्ये असतो मित्रांनो. कसं आहे मित्रांनो, तुम्ही कितीही जीवनामध्ये कितीही मोठे जरी बनलात, साहेब, तलाठी, कलेक्टर, देशाचे पंतप्रधान जरी बनलात मित्रांनो, आणि तुम्ही तुमच्या आईवडिलासोबत नाही तर ते सगळं व्यर्थ आहे मित्रांनो. म्हणून एक म्हण आहे बघा, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. तर आई विना भिकारी म्हणजेच मित्रांनो आईवडिलाविना आपण भिकारीच आहोत. म्हणून आईवडिलांसोबतच राहायला पाहिजे.
जर तुम्ही नोकरी वगैरे करत असाल कंपनी, तर आईवडिलांना नक्की सोबत न्या मित्रांनो. मग आईवडिलांना सोबत नेलं की तिथला खर्च वाढतो, मग मुलगा म्हणतो की मला परवडत नाही, मग आईवडिलांना घरी आणतो. <clears throat> म्हणून मित्रांनो ह्या व्यवसायामध्ये तशी करायची काही गरज नाही. आईवडील पण व्यवस्थित सुखी राहतात आणि आपला व्यवसाय पण चालतो. तर मित्रांनो वडील पण ह्या व्यवसायामध्ये मला साथ देत आहे, म्हणजेच 80% वडील सांभाळतात मित्रांनो. माझ्या हे जे शेळ्या आहे मित्रांनो ते 80% वडील सांभाळतात, 20%च मी सांभाळतो. म्हणजेच वडीलच बघतात सगळ्या गोष्टी, पण बाकीच्या गोष्टी आपल्याला बघावं लागतात मित्रांनो. म्हणून वडिलाला ज्या दिवशी वाटलं की आता घरी राहायचं किंवा वडिलाच्या मनात आलं की आता जायचं नाही, त्या दिवशी मी येत असतो मित्रांनो. म्हणून सगळ्या गोष्टीचा मॅनेजमेंट असा आहे. कंपनीवाल्याचं नोकरीवाल्याचं कसं असतो, आता त्यांना बसून राहावं लागतं, म्हणजे शरीराचं व्यवस्थितपणे व्यायाम वगैरे होत नाही. आता मी सुद्धा मित्रांनो कंपनी करून आलेलो आहे, 2-3 महिने मी पण कंपनी केलेली आहे मित्रांनो, मला अनुभव आहे. टाईमच भेटत नाही व्यायाम वगैरे करायला किंवा बाकीच्या गोष्टी करायला, जीवन जगायला टाईम भेटत नाही मित्रांनो. आपल्या पद्धतीचा जीवन जगण्यासाठी कंपनीमध्ये किंवा नोकरीमध्ये टाईम भेटत नाही. आपण फक्त तिथं जीवन काटू शकतो मित्रांनो, जगू शकत नाही. हां, खाणं पिणं राहणं एवढं करू शकतो. आपली जे स्वप्न आहे, जी स्वप्न आपण मित्रांनो बघितलेली आहे की मी हे करीन ते करीन, घर बांधीन, गाडी घेईल, ही ते वगैरे, ती फक्त एका बिझनेसमध्येच व्यवसायामध्येच असतो मित्रांनो. ती व्यवसाय करूनच पूर्ण होत असते. तर तिथे फक्त जीवन काटू शकतो, जगता येणार नाही. हां, मी सांगत होतो की त्यांना व्यायाम वगैरे करायला टाईम वगैरे भेटत नाही, कंपनी जर केली असती. नोकरीवाल्याचं थोडं वेगळं असतं मित्रांनो, नोकरीवाल्याला पैसा पण थोडा जास्त भेटतो. हां, नोकरी लागली तर ती वेगळी गोष्ट आहे, पण मी कंपनीवाल्याची गोष्ट सांगत आहे. तर कंपनीवाल्याचं थोडं वेगळं असतं मित्रांनो, त्यांना टाईम वगैरे भेटत नाही आणि स्वतःच्या मनासारखं जगता येत नाही, मग शरीर पण साथ देत नाही. पण शेळी पालनामध्ये मित्रांनो चालावं लागतो, फिरावं लागतो, शेळामध्ये इकडं तिकडं बांधावरून दगडावरून उडी मारून इकडं तिकडं जावं लागतो. मग मित्रांनो शरीराचा व्यवस्थित व्यायाम होतो आणि शरीर पण साथ देतं. 5 वर्ष आपण लेट मरणार मित्रांनो लोकांपेक्षा. शेळी पालनवाला हा लोकांपेक्षा 5 वर्ष उशिरा मरणार.